हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळी आमच्या गावाला खूप छान वातावरण होतं.
ए तिकडे गाड्या आहेत बरं का रस्त्याने.
आणि इकडे आलं ना शिवला इतकं खेळण्यासाठी, म्हणजे एकदम मोकळं वातावरण, त्यामुळे तो इतका एन्जॉय करून घेतो ना, गावी आल्यावरती फुल एन्जॉय करतो.
तिचं बनवलं ना बिर्याणी बर्यानी.
काय बिर्याणी?
बिर्याणीला हे आणावंच लागेल.
हे बघ काय आहे?
पाटले.
पत्रावळ्या
बिर्याणीला न्यायची
लय गर्दी झाली ना.
दे ना.
चटणी न्यायची. ते आणा, ते लायला ताटल्या मर्जी ताई ना.
आजी पत्ता
तिकडं
वा माल आहे, माल आहे.
घरात बसलं असतं परवडलं असतं.
बसायचं का मग?
पत्रावळ्या जागाच नाही इथं बाबा.
लय पंगत झाली, एवढे लोक बसले.
लावणारच नाही अजून दोन वेळा.
जागाच नाही इथं.
चल बिर्याणी खायची ना,
भाऊ तू ते शिराई
हा
बिर्याणी घे, घरात जाऊन बस.
काढा तिकडे
जागाच नाही पण.
<laughs> शिव बस इथं.
पोत हे केलं
लसण
रस्सा पाहिजे याला.
कोणाला रसा लागत?
याला थोडाच द्या, लय थोडा.
भाकरी दे ना आजी, याच्यात बिर्याणी दे ना.
छोट्या आम्हाला थोडीशी भाकर द्या.
ऐकू तर कोण बाई.
मला पण दे ना, मला पण दे ना.
काय देऊ?
भाकरी दे ना आणि बिर्याणी. ए, घे ना.
हिरण घ्या नको.
अजून घे काकी.
हं.
काकी अजून घे. अरे घे अजून. मला छोटी भाकरी नाही तर इथं ठेव रे. घे अजून, अजून घे.
बरं तरी सगळ्यांच्या हप्ते
माझ्याकडे थोडंच आहे. काकी माझ्याकडे थोडीच भाजी आहे म्हणून.
बर बर, पहिले छोट्याला द्या, कालपासून म्हणतोय.
अजून
सगळ्यांनाच खाऊ घातलं सगळ्यांना.
अजून लसण लसण
चटणी घ्यायची का तुला?
तिला रसा लागतो.
हा थांब, द्या ना रे आजी, थांब ना.
चटणी दे मला बी.
याला चटणी द्या.
लसण. अच्छा अरे चटणी आहे याच्यात, ही वाली नाही, दुसरी तिखट वाली.
बस का, त्याला असं वाटत पत्रवाळे सगळं मला.
तिखटवाली नाही, तिखटवाली नाही.
अजून दे ना बिर्याणी.
तेवढी खाय ना तवर.
अरे थांब, त्या आजीला वाढू दे.
भरपूर
अजून लय तू पोट भर खा.
भरपूर दे.
हे घ्यायचं का?
हा भरपूर दे.
भरपूर द्या त्याला.
काकी घेते मला नको.
काय ते मेंदू.
मला.
तर इकडे ना आम्ही तिघी जणी ना धान्य नीट करत होतो, त्यातला कचरा काढत होतो. आणि जेव्हा पण म्हणजे ते पुण्याला धान्य घेऊन यायचं होतं त्यामुळे, आणि जेव्हा पण म्हणजे आमच्या अक्का धान्य पाठवतात ना तेव्हा इकडून असं असं दळण वगैरे करून देतात, म्हणजे कचरा वगैरे काढून देतात. आणि इकडं मुलं आहे ना बाबाबरोबर खेळत आहे.
शिव, काय बनवलंय? काय बनवलं?
नदी.
नदी. आणि इकडचं?
इकडचं डालन म्हणाल नदी.
नदी बनवली दादाने.
पण नदी म्हणाली.
हा का?
नदी नदी म्हणाली.
नदीले पाणी आहे, पूर यायला लागला.
नाही, मला नाही नावायची. नाही नावायची. लाव ना, लाव ना रे.
माऊने नेलपेंट लावली ना?
काकीने पण लावली.
माऊची नेलपेंट लावली मी. चालला
बावळट.
वावरात कशाला?
पाणी चालू करायला.
पाईप तुटली आमची.
पाईप तुटली, मशीन पाईप तुटली, आम्ही चाललो पाहायला. आमची पाईप तुटली, आम्ही चाललो पाहायला. ते लोक काय जोडी ना म्हणा.
तू जोडायला चाललाय का?
त्याला सांगतो, जोडून द्या, जोडून द्या आमची पाईप सांग. पाईपलाईन जोडून द्या आमची.
हा हा, जा मग.
आम्ही चाललो आता वावरात, कांदे पाहतो, मेंढ्याला चारले लोक कांदे.
जायचं शिव पुण्याला?
पुण्याला.
पुण्याला ना?
हा.
कोण येणार सोडवायला?
हा.
कोण येणार आहे सोडवायला?
हा.
कोण येणार?
बाबा.
बाबा. बाबा बरोबर जायचं ना?
हा.
ते बाबा येणार आहे कोळपडीचे.
तुम्ही.
आम्ही कुठले?
तुम्ही गावचे. तुमच्याकडे गाडी आहे ना, आम्ही गाडीच घेऊन नाही आले.
तुम्ही पायी पायी आलते का?
आम्ही तर ते दुसऱ्यांचे गाडीवर आले.
कोणाच्या?
ते तिकडायचे.
तिकडच्या.
तिकडचे कोण पण?
ते गोटे.
हा,
गोटेचे.
गोटे.
गोट्याचे <laughs> काढले गोट्याचे.
म्हणून काय
नाडे तर आमची गाडी.
गणू काकाच्या गाडीवर आला का?
तुला घ्यायला आलते का ते?
हम्म. हम्म.
आता बस जाणार तुम्ही?
हा?
बस जायचं आता मग?
नाही, आता मी तुमच्याच गाडीवर येणार आहे.
हा, मग तिडून परत बसनं जाणार ना मग?
नाही, तुम्ही तर एवढं लांब सोडून द्यावा.
एवढं लांब सोडून द्यावा.
आमच्या घरी लांब आहे.
तुमच्या घरात लांब आहे का? डायरेक्ट आमच्या लांब द्यावा, लांब घरात लांब आहे, सोडून द्यावा. तुमच्या घरी सोडून द्यावा आता.
5 मिनिटात पोहोचू आहे ना शिव आपण.
पळेल हा ती पळली ना आता.
झटका येऊ राहिला त्याला. असं वाटतंय बाबा चालले, पण तुला जायचं का बाबा बरोबर परत?
जायचं बाबा सोबत. हा, अरे पायाला लागत नको ठेस, ये दरवाजा लांब बाबा पायाला.
काय कसं तोंड सोडून दिलं. चाललेत बाबा आता.
या लवकर हा, ते पळेल आता.
दीपाळी संडे ना सुखात गेलं का?
नाही, उद्या सकाळी जाणार ती पहा. येऊ येऊ, मी जाऊ वीरा, मी जाऊ?
नाही, नको.
नाही, नको जाऊ.
नाही नाही नाही.
बाबाला टाटा कर ना.
घे बाबा, ये मला कळलं.
बाय कर ना बाबाला.
मम्मीचं घेतलं तुला.
Bye bye.
बाबा चालले शेवटी.
तुला जायचं? आता जस्ट आलोय मिरगावरून आणि वीरा इतकी खुश झाली ना मी आल्या, कारण 4-5 दिवस नव्हतो ना आम्ही त्याच्यामुळं. आहे ना वीरा, किती खुश झाली, किती खुश झाली. आज तर तुमच्या संग बोलू राहिली. आता यांनी सामान आणून दिलंय. वीरा पण गेली होती, शिव पण गेलता.
सामान दाखवू राहिली.
हा, सामान दाखवू राहिली वीरा. काय काय आणलं ग वीरा?
चम्मन करायची होती, चम्मन नाही.
काय काय आणलं वीरा? काय काय आणलं दाखव. केळी आणली, संत्रा आणला, अजून काय आणलं? मिरच्या. परत चालले गावात. कोणाला फोन केला वीरा?
कोणाला फोन केलाय का? फोन तर पाय कसा धरला, लय कामात आहे बाई फोन धरला.
असं ते बी.
हो हो, काही नाही काही नाही काही नाही काही नाही, आपलंच फोटो दे.
आपण लय जास्त करून कधी कधी कोणी.
खाली नाही आपटायचा, खाली टाकायचा, भाऊ होतो.
मामाचा फोन आता.
शी होतो ना, खाली टाकायचा.
तुम्ही म्हणले ना जाऊ दे, आपटू दे.
हा.
नको.
वीरा, कोणाचा फोन आलाय तुला?
कोणाला फोन केला ग?
स्वतःच्याच बोटावर टाकू.
कटिंग नाही केली ना त्याच्या पप्पांनी, त्याच्यामुळे तो करू राहिला एक सोने.
असं बोट धरून शिवांशचं शिकली.
हे बघ. बरोबर का?
दिवसभर येत राहतो बाई आम्हाला.
अरे मोठा.
तिला आजीचं ध्यान आलं का?
हा.
इकडं बाहेर.
माग किचनच्या तिकडे घेऊन जातो.
काय ग?
अगं काकान तिला जीभ दाखवली आणि ती बी जीभ दाखवू राहिली काकाला आता.
ए, काका कुठे आहे रा? काका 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 कुठे आहे काका?
बसलोय बिर्याणी खायला आणि इकडं वीरा मस्त सेवा करते सगळ्यांची. तिला आहे ना कुकरला हात लावायचा आहे, गरम कुकरला, म्हणून लाडी गुडी लावते ती.
मग बाबू लय गरम आहे हा? नको नको.
नाही म्हणल्या नको, गेली तिकडं. नाही म्हणल्या बसली आता तिकडं जाऊन.
आळणी तिखट, आळणी तिखटचं काय?
नको. माझा शिव पण बसलाय, आम्ही सगळे बसलोय.
बसा अमोल शेठ.
आता वीरा इकडं आली गावात, आजीला चिटकली डायरेक्ट.
हा ना.
लस्सी पिती.
नाही, तिला
आजी भेटले ना, लय आनंद झाला.
आजीची लाडूबाई.
ए, हे कोण आहे? हे बघ, इथं कोण आहे? हे कोण आहे? हे पोंगी कोण आहे?
आता जस्ट तिकडून इकडं आलोय गावातल्या घरी आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहे.
हा.
पोरग इकडं गावात आलं त्याचं लक्षण वेगळं, त्या डायरेक्ट दुकानात जाऊन खायचं खायचं.
खेळायचे खेळायचे. चाल.
हा येते. त्याला चमचा नाही आणला बा. दादा तो नंबर आला म्हणे शाळेत पहिला.
मग काय पायचा रिझल्ट?
कुठे चाल?
आ
रिझल्ट पायचा.
किती आनंद झाला किती आनंद झाला पाहिजे ना.
कॉंग्रॅच्युलेशन. मी पाहिला आणि अनुचा हा.
घरात चमचा आणतो.
अनु तुझा पण आला ना पहिला नंबर?
काय दिलं तुला दुकानात बसायला लावलंय.
अनुचा पण आला. हे दोघांचे स्कूलमध्ये पहिले नंबर आलेत, अनुचा आणि दाद्याचा.
90.40.
90.40 पडले का तुला?
टक्के.
चमचा चमचा.
भार्गव झोपला होता, आता झोपला. अनु दीदी तुला खायची, तुला खायची अनु दीदी असं म्हणतो. खा. अगं बाई.
नाही, झोप झोप झोप. ते सांग सांग बाय. बाय कुठे सांग काय मम्मा
मम्मा प्यायचंय.
माम माम माम.
अगं बाई, भार्गव आत्ताच उठलाय झोपातून.
काय हम्म.
ते शिवड्यात शिकली काय?
नाही, तिच्या आजीचं.
आजी बाबाचा लाड.
अजून काय घ्यायचं? काय घ्यायचं अजून?
कशाला घेतले बाबाकडून? देऊन टाक बाबाला म्हणा, एवढे पैसे नका देऊ, थोडेच द्या म्हणा, थोडेच द्या म्हणा.
राहू दे.
पोरग किती चॅप्टर पैसे घेतलं, निघालाय घरी.
अजून घे ना, काय घ्यायचं आहे?
ए, अजून बिस्किट घे ना.
बिस्किट बिस्किट काही.
बिस्किट घे वाटल्यास. हा चल, माझ्या हातात राहू दे.
ते बिस्किट दे तुला हे.
बिस्किट घे, पण ते चॉकलेट नको घेऊ.
झाले.
घे दे ना चॉकलेट. अगं घे दे ना.
नको नको, लय दात किडतीन त्याचे.
हे घेतो का?
मग काय घ्यायचं? एवढंच घ्यायचं का?
बिस्किटच घे फक्त.
ते चांगले आहे ना तुम्हाला खायला.
बिस्किट घे फक्त, बाकी नको काही जास्त घेऊ. मला पिशवी भरून राहिला तुला पट्ट का काही?
अजून काय घ्यायचं? घे तुझ्या हाताने घे.
कशाला हाताने वस्तू काढतो काय?
लस्सी.
लस्सी खराब होऊन जाईन रस्त्याने बच्चा.
रस्त्याने खराब होईल.
आपण तिथं घेऊ लस्सी.
ते घे, मिरिंडा घे जा.
नको मिरिंडा, ते पण खराब होईल.
मग हा घे घे घे.
नको ते थंड काहीच नको घेऊ.
घे दे एक, जाऊ दे. काही नाही होत त्याला. टाक टाक ना, टाक टाक आणि टाक टाक. अजून काय घ्यायचं अजून?
अजून बस आता. ते बिस्किट पाहिजे नको घेऊ, ते कुरकुरे घ्यायचा.
चल करू.
आम्ही निघालोय, पुण्याला जाणार आहे. शिवचे पप्पा आले होते. आमची घरची जत्रा पण होती आणि पप्पाची जत्रा होती तेव्हा आलते. तर आता आम्ही शिव आणि मी दोघं पण चाललोय पुण्याला.
हा ना, मी तिला म्हणले होते थांब 2
हा ते शिवला करमत.
शिवला त्याच्या पप्पाशिवाय करमत नाही, मग त्याच्यामुळे चाललोय. नाही त्याने खूप वैताग दिलता त्याचे पप्पा येईपर्यंत. आणि आता पण तो म्हणतो पप्पा चालले तर मी पण चाललो, <laughs> त्याच्यामुळं निघालोय.
सरपण मावशीचं काय सांग.
तिथं चाकणमध्ये आलोय. पेढे ते बाय कसा दिसतो.
नाव सांग. त्याचा आवाज छान शिवचा.
चाकणमध्ये पोहोचलोय आता आम्ही. अजून आम्हाला 2 तास लागणार आहे घरी जायला. जस्ट आत्ता आलोय घरी आणि थोडंसं फ्रेश झालोय. आणि घरात एवढी जबरदस्त धूळ झालेली, एवढी डेंजर धूळ झाली घरात. आणि माझं आहे ना हे झाड पण थोडंसं सुकलंय पाण्या वाचून, कारण 8 दिवस घरात कोणीच नव्हतं ना. आत्ताशी पाणी टाकलंय. धूळ तर एवढी साचली आहे ना. शिव, तू सासवली? तुला करमतं की इथं आता?